नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी एक नाटिका सादर करत आहोत. सध्या दुपारची वेळ आहे. हे वाढोली गाव आणि हे रामूचे घर.
अरे ए अरे, पाणी आणखी जरा प्यायला.
अगं बाई, लय चुरचूर होतंय, कसं तरीच होतंय, मला काय समजत, लय चुरचूर होते, आता काय करू?
अगं, तो नाही का आपला मागच्या वर्षीचा बोकडचा नवस होता, तो तर फेडायचा राहून गेला, म्हणून तुला असं होत असेल.
अरे हो. अरे हो, यंदा आपले भात चांगले झाले आहे. आता थोडा थोडा पैसा करून आपण पैसा जमवूया आणि या मऱ्या आईचं नवस फेडून टाकूया.
व्हय व्हय, मरे आईचा नवस फेडून टाकूया.
ही ग्रामपंचायत आहे.
नमस्कार, मी वाडोली गावातील ग्रामसेविका. आज दिनांक 17/9/2025 रोजी वाडोली येथील थकबाकी कर एवढा बाकी आहे. हा कर जर भरला गेला तर गावामध्ये नवीन नवीन रस्ते बांधता येतील, विजेचे बल्ब लावता येतील व आपल्या गावाचा विकास होईल. सरपंच, तुम्ही लगेच गावातल्या लोकांकडनं कर जमा करून घ्या. लगेच जा.
हो. ही शाळा आहे.
सम्राट सर, इकडे या. मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. आपली शाळा डिजिटल स्मार्ट बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला लोकांकडून वर्गणी जमा करावी लागेल. शाळा ही एक सामाजिक संस्था आहे. लोकांच्या सहकार्याने आपल्याला ती सुंदर बनवायची आहे.
ठीक आहे मॅडम, आपण लोकांकडून वर्गणी गोळा करूया.
आपण जात असताना ग्रामसेवक मॅडम आणि सरपंच मॅडम यांनाही घेऊन जाऊया.
ठीक आहे मॅडम, केव्हापासून सुरू करायची?
अधिक वेळ कशाला वाया घालायचा, आपण लगेचच सुरुवात करूया.
ठीक आहे मॅडम, चला.
चला.
ही ग्रामपंचायत आहे.
नमस्कार ग्रामसेविका मॅडम, नमस्कार सरपंच मॅडम.
नमस्कार. काय काम काढलं आमच्याकडे?
अहो, आम्हाला शाळेतील वर्ग डिजिटल स्मार्ट बनवायचे आहे, तर त्यासाठी लोकांकडून वर्गणी गोळा करायची आहे.
अहो, आम्हालाही घरपट्टी, पाणीपट्टी व वीजपट्टी भरायची आहे.
तर मग सगळे आपण सोबतच जाऊया.
हो हो, चला.
चला.
पहिली सुरुवात रामूच्या घरापासून करूया. हो, चला.
हे रामूचे घर आहे.
रामू, ए रामू.
काय हो मुख्याध्यापक मॅडम? अहो, आम्हाला वीजपट्टी, घरपट्टी, पाणीपट्टी भरून घ्यायची आहे.
आणि त्यासोबतच शाळेतील वर्ग डिजिटल स्मार्ट बनवायचे आहे. त्यासाठी वर्गणी जमा करायची आहे. सुरुवात तुमच्यापासूनच करतोय. चला, तुमची पावती फाडू का?
नका नका, ह्या वर्षी आम्हाला भात चांगले झाले नाही, पीक चांगले झाले नाही, त्यामुळे माझ्याकडे पैसेच नाहीये.
अहो, आणलं का बोकड?
कसलं बोकड? तुमच्याकडे तर पैसे नाही ना.
नाही नाही, ते आमचं दुसरं आहे.
कसलं दुसरं?
ए चल ग, चल घरात.
चला, आपण शामूच्या घराकडे जाऊ.
हे शामूचे घर आहे.
शामू, ए शामू.
या ना मुख्याध्यापक मॅडम, ग्रामसेविका मॅडम, काय काम काढलं आमच्या घरी?
अहो, आम्हाला घरपट्टी, पाणीपट्टी आणि वीजपट्टी भरायची आहे.
आणि त्यासोबतच शाळेतील वर्ग डिजिटल स्मार्ट बनवायचे आहे. त्यासाठी वर्गणीही पाहिजे.
अहो, पण आमच्या घरातील एकही मूल शाळेला जात नाही, मग आम्ही कशाला द्यायची वर्गणी?
पण शाळा तरी आपलीच असते ना.
चला हो घरात.
चला, आपण नथूच्या घराकडे जाऊ.
हे नथूचे घर आहे. नथू, ए नथू.
अरे बापरे, काय काम काढलं आमच्या घरी? अहो, आम्हाला वीजपट्टी, पाणीपट्टी व लाईट बिल गोळा करायचे आहे.
आणि त्यासोबतच शाळेतील वर्ग डिजिटल स्मार्ट बनवायचे आहे. त्यासाठी वर्गणीही पाहिजे.
यावर्षी आमची पिके चांगली झाली नाही म्हणून आम्ही पैसे देणार नाही.
जा जा, नंतर बोलूया.
काय बाई, हे आजकालचे लोक साधी मदतही करत नाही.
अहो, आपल्या गावाचे लोक असेच करतात.
गावाला पुढे तरी न्यायचे कसे? अशाने आपल्या गावाचा विकास कसा होईल?
गाव समृद्ध कसे होईल?
शाळेचा विकास कसा होईल?
हो ना.
हे लोक कधी सुधारतील काहीच कळेल.
ही आपल्या गावातील तरुणी. ही आता इंजिनियर आहे. ही आता आपल्या गावात येत आहे.
काय करायचं काय नाही.
काय झालं मुख्याध्यापिका मॅडम?
अहो, गावातील लोक डिजिटल स्मार्ट वर्ग बनवायचा आहे शाळेमध्ये, पण त्यासाठी वर्गणीच देत नाही.
व लाईट बिल, पाणीपट्टी, वीजपट्टी काहीच भरत नाही.
ठीक आहे, या माझ्या बरोबर. गावकऱ्यांनो, समोर या, मला तुमच्यासोबत बोलायचे आहे. हे पहा, आपण घरपट्टी, पाणीपट्टी व वीजपट्टी, आरोग्य कर भरणे गरजेचे आहे. यानेच आपल्या गावाचा विकास होतो. आपल्या गावच्या ग्रामपंचायतीला जर उत्पन्न मिळाले तर ती आपल्या शाळेवरती खर्च करेल. आपली शाळा डिजिटल बनेल. यातून तुमच्या त्या शाळेमध्ये तुमचीच मुलं शिकतात ना. आपल्या गावामध्ये गटार बांधले जातील, याने आपल्या गावातलं कोणीही आजारी पडणार नाही. सध्या बिबट्याचा वावर खूप वाढलाय, याने आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त दिवे बसवण्यात येतील. आपल्या गावात घरोघरी स्वच्छ पाणी मिळेल, यानेच आपले गाव समृद्ध बनेल. आपले गाव जर समृद्ध बनले तर अशी अनेक गावे समृद्ध बनतील आणि आपल्या तालुक्याचा विकास होईल. आपल्या तालुक्याचा जर विकास झाला तर अशा अनेक तालुक्यांचा विकास होईल आणि आपला नाशिक जिल्हा समृद्ध बनेल. असे अनेक जिल्ह्याचा जर विकास झाला तर आपले महाराष्ट्र राज्य समृद्ध बनेल आणि असे अनेक राज्य जर समृद्ध बनले तर आपला भारत देश समृद्ध बनेल. चला तर मग, तयार आहात का आपला भारत देश समृद्ध बनवायला?
हो.
घ्या तर मग माझ्यासोबत शपथ की मी आजपासून
मी आजपासून घरपट्टी, पाणीपट्टी व आरोग्य कर वेळेवर भरेल.
घरपट्टी, पाणीपट्टी, व आरोग्य कर वेळेवर भरेल. आणि माझा भारत देश
आणि माझा भारत देश समृद्ध बनवेल.
समृद्ध बनवेल. जय हिंद.
जय हिंद.
धन्यवाद.